हाय गायस, तर आता आम्ही शॉपिंग करून आलेलो आहोत आणि मला पाच मिनिटात लगेच क्लासला जायचं आहे. खूप खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे. तर ही अशी सामान, तिकडे बॉटल मम्मी आता भरत आहे आणि हे बॅग आणलेली आहे. जाते क्लासला, बाय. तर ही असे बारा रजिस्टर आहेत ह्याच्यामध्ये आणि मला रजिस्टरची खूप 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 जरूरत आहे आत्तापासूनच. हे बघा, हे असं आहे आणि हे छोटे छोट्या वह्या जे की मला लागणार आहे. हे छोट्या वह्या आणि हे पण सगळ्यात छोट्याच आहे, सगळ्याच आता छोट्या आहेत.
आणि त्याच्यामध्ये फोर लाईनची, टू लाईनची.
हां, फोर लाईनची, टू लाईनची, वन लाईनची असं आहे. आणि हे पेनाचं बॉक्स रेड, रेड, ब्लू आणि ब्लॅकमध्ये. आणि पेन्सिलचा हे बॉक्स आणि हे रिफिल आहे. ह्याच्यात मला दहा भेटलेले आहेत. त्याच्यानंतर हे एक फाईल, हे माझ्या मम्मीची डॉक्युमेंट ठेवण्याची आहे आणि हे माझे आहे. तर हे असं सामान घेतलेलं आहे. तर आजचा हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट. आणि हे एक बॅग जे की मला खूप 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 आवडलेली आहे. आणि हे बघ पर्पल कलरची. आणि मी हे व्हिडिओ कशासाठी करत आहे माहिती आहे का तुम्हाला? ह्याच्या ह्याच्या मागाचं एक कारण आहे. कारण मी आता मोठी झाले तर मला हे असं माझ्या लहानपणीचे जे काही असं माझी स्टोरी आहेत, मी काय काय करत होते, हे मला खूप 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 बघायची आवड आहे. आणि आत्ताही मी माझ्या मम्मीकडून माझ्या छोट्या छोट्या लहानपणीचे फोटोज वगैरे मला बघायला खूप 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 आवडतं. त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ आठवणीसाठी करत आहे. तर bye, like, share and subscribe. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.